सण समारंभ असो किंवा छोटी मोठी पार्टी असो, त्यावेळेस जास्त प्रमाणात काही करायचं असेल तर पटकन काही सुचत नाही, तर तुम्ही या पद्धतीने दालचा राईस नक्की करू शकता. साधी सोपी पद्धत आहे आणि जास्त प्रमाणात केलं तरी काही बिघडायचं टेन्शन नाही आणि पटकन होतो शिवाय. तर या ठिकाणी मस्त असं दालचा राईस कसा करायचा ते पाहणार. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे दालच्यासाठी डाळ. तर अर्धा कप इतकं हरभऱ्याची डाळ आणि अर्धा कप इतकं तुरीची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. डाळी शिजते वेळेसच यामध्ये काही खडे मसाले सुद्धा टाकायचे आहे, म्हणजे डाळीमध्ये त्याचा फ्लेवर उतरतो. तीन ते चार हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतलेला आहे आणि दोन इंचाचा दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र आणि सोबतच पाच ते सहा लवंगा, तीन ते चार हिरव्या वेलच्या, एक चक्री फूल आणि त्याचबरोबर तीन कप पाणी टाकून घेतलेलं आहे, एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. झाकण लावूया आणि गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घेऊया किंवा किती शिट्ट्या काढल्यास तुमच्या कुकरला डाळ छान शिजते त्यानुसार तुम्ही शिट्ट्या काढून घेऊ शकता. आता कुकर होईपर्यंत दालच्याचा मसाला तयार करून घेऊया. कढईमध्ये पाच चमचे तेल, दोन चमचे तूप आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेल्या, पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं टाकून एखाद मिनिटं परतून घ्यायचं. त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो ते सुद्धा बारीक फोडी चिरून घेतलेले आहे, पिकलेले घ्यायचं म्हणजे रंग छान येतो आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. आठ ते दहा पुदिन्याची पानं टाकून घेतलेली आहे. दीड कप इथे मी बारीक चिरून घेतलेला पालक घेतलेला आहे आणि दीड कप इतकं मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं, मग चिरून घ्यायचं. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर घेतलेला आहे आणि एक कपभर इतकं इथे मी दुधीच्या फोडी किंवा कद्दूच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि मोठा चमचा आलं लसणाचं पेस्ट टाकून घेतलेला आहे, थोडंसं जाडसर असं कुटलेला. आणि सोबतच यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचं. दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, एक चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे, दीड चमचा लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर एक चमचा दालचा मसाला टाकून घेतलेला आहे. दालचा मसाला नसेल तर या ठिकाणी आणखीन अर्धा चमचा काळा मसाला किंवा घरगुती जे कोणता मसाला आहे ते टाकून घेऊ शकता. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पावडर मसाले सगळं व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स करायचं आणि सोबतच एक छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच भिजून घेतलेला होता त्याचा कोळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. दोन चमचे साखर सुद्धा टाकून घेतलेला आहे आंबटपणाला बॅलन्स होण्यासाठी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता भाज्या आणि त्याचबरोबर दुधीच्या फोडी छान शिजण्यासाठी झाकून वाफून घेऊया. तर हे सगळं होईपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपली डाळ सुद्धा छान शिजल्या गेलेली आहे, घोटून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त आपली डाळ शिजल्या गेलेली आहे. घोटल्यानंतर आता आपल्याला हे घोटलेली जे डाळ आहे आता मसाल्यामध्ये टाकायचं आहे. तर मसाला सुद्धा छान असं वाफल्या गेलेला आहे, तेल साईडला सुटलेलं आहे, सगळ्या भाज्या छान असं वाफल्या गेलेल्या आहेत.
तयार करून घेतलेलं जे डाळी आहेत ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता शिजवलेली डाळ यामध्ये टाकल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला असं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, लगेचच पाणी टाकायचं नाही, म्हणजे हे पावडर मसाले जे आहेत डाळीमध्ये छान खमंग फ्लेवर येतो. तर या ठिकाणी सगळं मिक्स केल्यानंतर परत झाकण लावायचं आहे आणि तेल साईडला सुटेपर्यंत छान डाळीमध्ये मसाले मिक्स होईपर्यंत एक दोन मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता तेल साईडला सुटलेलं आहे. इथे आपलं सगळं दालच्याचा मसाला तयार झालेला आहे, म्हणजेच दालचा तयार झालेला आहे. आता गरजेनुसार पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी साधारण दीड ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून घेतलेली आहे. आता याला साधारण एक तीन ते चार मिनिटांसाठी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण यासोबत खाल्ला जाणारा राईस किंवा भात तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं तीन ते चार हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या घेतलेल्या आहे, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि एक चमचा इथे मी शहाजीरा घेतलेला आहे, एक चक्री फूल घेतलेला आहे, पाच ते सहा लवंगा घेतलेला आहे आणि दोन तमालपत्र घेतलेला आहे आणि दोन इंचाचा दालचिनीचा तुकडा, चार ते पाच हिरव्या वेलच्या आणि अर्धा चमचा काळे मिरे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी हे सगळे मसाले आपल्याला भातामध्ये वापरायचे आहेत. तर इथे मी मध्यम आकाराच्या वाटीने तीन वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा घेऊ शकता. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं. मधात एक ते दोन वेळेस आपल्याला हे दालचा छान असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं, जेणेकरून करपणार नाही आणि व्यवस्थित शिजेल. तर यासोबत खाल्ला जाणारा जो राईस आहे त्याला भगारा राईस म्हणतात. तर त्यासाठी कुकरमध्ये फोडणी देत आहे. तर पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला, शहाजिरा, कांदा आणि बाकीचे सगळे जिन्नस यामध्ये टाकून घेत आहे. तर या ठिकाणी सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचे पेस्ट कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचं, एखाद मिनिटं परतून घ्यायचं. तर या ठिकाणी आपण जेवढे तांदूळ घेतलेलं होतं त्याच्या दीड पट टाकून घ्यायचं पाणी. तर एक वाटीसाठी दीड वाटी या पद्धतीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तीन वाटी आपण तांदूळ घेतलेलं होतं तर या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे साडेचार वाटी इतकं पाणी. तर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला टाकून घ्यायचं आहे मीठ आणि मीठ टाकल्यानंतर काही पावडर मसाले सुद्धा सोबतच टाकून घेऊया. तर इथे पावडर मसाल्यांमध्ये फक्त चमचाभर इतकं धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, बाकी कुठले मसाले यामध्ये टाकत नाही. आणि एक मोठा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि साडेचार वाटी इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून दोन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी इथे आपला दालचा सुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता यावर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये साधारण एक तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर, एक सुकी लाल मिरची तोडून यामध्ये टाकलेला आहे. सगळं तेल आपल्याला यावर ओतून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला फक्त छान दिसण्यासाठी. परत यावर फोडणी देणार गेलं तरी चालतो, का असं काही नाही फोडणीच द्यायची गरज आहे म्हणून.
थोडंसं वरतून कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे म्हणजे मस्त दिसेल. तर इथे आपला मस्त हॉटेल पद्धतीचा दालचा तयार झालेला आहे, साध्या सोप्या पद्धतीतला आणि त्याचबरोबर घरच्या मसाल्यातला. तर इथे दालचा तयार झालेला आहे. तर आपले कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहे आणि तर या ठिकाणी कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे आपला भात सुद्धा छान तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त खडे मसाल्याचा फ्लेवर येत आहे आणि साधा सोपा आपला भाताचा प्रकार तयार झालेला आहे. तर या पद्धतीने भगारा राईस एकदा नक्की करून पहा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. तुम्हाला थोडंसं चिकटसर आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता. मिक्स करून घेऊया. आता ताट वाढून घेऊया. मस्त तयार केलेला दालचा आणि त्याचबरोबर हा भात, आणखीन दुसरं काही गरज नाही, मस्त पोट भरेल. नेहमीची खिचडी भात खाऊन कंटाळा आला असेल आणि जास्त प्रमाणात काही बनवायचं असेल तर पटकन तुम्ही हे बनवू शकता. भगारा राईस आणि त्याचबरोबर हे दालचा तुम्हाला नक्कीच खमंग लागेल. यासोबत तुम्ही चपातीही खाऊ शकता, भाकरी खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबत सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.